नमस्कार मंडळी, आज आपण आता करणार आहोत कोथिंबीरीची वडी. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघूया. त्यासाठी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत जी वडीची आपण वळकुटी करतो त्यावेळेस त्या मध्ये येतात, त्यामुळे आपण ह्या मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत मिरचीबरोबर. तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, चवीनुसार मीठ, जिरं, लसूण, मिरची, आलं हे आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये. आणि त्याच्यामध्ये पीठ मळताना घालणार आहोत आपण पांढरे तीळ, ओवा, हळद, हिंग. चला करूया आपण. आता आपण पाणी गरम करायला ठेवू, तोपर्यंत आपण वडीचं पीठ चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. पण हे गरम करायला इकडे उकळायला हे कोथिंबीरच्या काड्या पण आपण ह्याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. आता आपण वडीचं पीठ मळायला घेणार आहोत. हे पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे लसूण, मिरची, आलं, जिरं सगळं आपण वाटून घेतलेलं आहे आणि त्यात कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहेत, ते पण आपण ह्याच्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये तीळ, ओवा, हळद, हिंग पण घालणार आहोत. फक्त ओवा थोडासा हातावरती आपण घेऊन चुरडून टाकायचा आहे, त्याच्यानं वास छान येतो. ही आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत सर्व. आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला किती पीठ बसेल ते बघूया आपण, त्यानुसार टाकूया. हरभरा डाळीचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपण हे मिक्स करून घेऊ.
ह्याच्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही, लागलं तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा. ह्याच्यामध्ये अजून आपल्याला थोडं पीठ घालायला लागेल. कोथिंबीरीला त्याचं पाणी सुटतं, आताच आपलं सगळं मळून होतं हे. आता हे आपलं छान मळून झालेलं आहे. मिक्स करू. थोडंसं तेलाचा हात लावायचा, आता तेल घालायचं आणि ह्याला सगळ्या उंड्याला तेल ला लावून घ्यायचं. अशी वळकुटे तयार करायची. आपण पाणी गरम झाले आहे, आता आपण वड्या उकडायला ठेवूया. त्याच्यावर झाकण ठेवूया आपण आणि गॅस थोडा मीडियम करायचा. एक पंधरा ते वीस मिनटं लागतील आपल्या वड्या उकडायला. वड्या उकडून झालेल्या आहेत, आपण गॅस बंद करू, बघूया. हे बघा, वड्यांना कलर आपला चेंज झाला आहे आणि आपल्या आता उकडून तयार आहेत. हे थोडं थंड होऊन द्यायच्या, नंतर आपण तळून घेऊ. आता आपली वडी आपण उकडून थंड झालेली आहे, आता आपण ती कापून घेऊया, कट करूया. तुम्हाला केवढे जाड कशा साईजमध्ये पातळ तुम्ही कट करू शकता. बघा, असे छानपैकी आपल्या कट झालेल्या आहे. आता आपण ह्या अशा तळून घेणार आहोत तेल गरम करून.